20, 21 आणि 22 जुलैला राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हवामान विभागाने पावसाची शक्यता वर्तवली आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आतापर्यंत आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण या चॅनलवरती हवामान अपडेट आणि सविस्तर बातम्या सर्वात आधी देत असतो. मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, धाराशिव, जालना, बीड, लातूर आणि हिंगोली या सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, कोल्हापूर, सांगली, अहमदनगर, सातारा आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर काही ठिकाणी ढगफुटीसदृश पाऊस पडेल असा अंदाज देखील हवामान विभागाने वर्तवला आहे. तसंच विदर्भामध्ये अमरावती, गोंदिया, अकोला, गडचिरोली, चंद्रपूर, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, वर्धा आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. खानदेश भागामध्ये नाशिक, नंदुरबार, धुळे आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये देखील ढगफुटीसदृश पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तसेच कोकणमध्ये ठाणे, पालघर, मुंबई शहर व उपनगर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. संपूर्ण राज्याचा विचार केला तर विदर्भामध्ये अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये 20 जुलैला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. कोकण, पश्चिम महाराष्ट्रासह इतर जिल्ह्यांमध्ये देखील जोरदार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहता ते कमेंट करून नक्की सांगा.